अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
देवगड येथील नद्यांनी धोक्याची पातळी गाठल्यामुळे ठिकठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच वादळी वाऱ्यासह पाऊस पडून लोकांचं मोठं नुकसान झालंय.
देवगड तालुक्यात गेल्या चोवीस तासात पडलेल्या मुसळधार वादळी पावसात हिंदळे येथील विजय बाळकृष्ण मयेकर यांच्या घराच्या छपरावर रतांब्याचं झाड पडून सहा हजार सातशे रुपयांचं नुकसान झालंय. वानिवडे येथील प्रकाश विश्राम भारती यांचं औषधा गोठ्याचं चार हजार दोनशे रुपयांचं नुकसान झालंय. गाव विठ्ठलादेवी मंदिर देवस्थानची कमान कोसळून पंधरा हजारांचं नुकसान झालंय. कालवी येथील बबन धुरी यांच्या गिरणीवर झाडाची फांदी पडून पंधरा हजार पाचशे तीसची हानी झाली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.